गडचिरोलीमध्ये एक हसतं खेळतं कुटुंब राहत होतं. घरातील कर्ता पुरुष परिवाराचा आधारस्तंभ म्हणजेच पन्नास वर्षीय वडील रवींद्र नागोराव वरगंटीवार, जो एक साधा सरळ शेतकरी माणूस. त्यांची त्रेचाळीस वर्षीय बायको वैशाली रवींद्र वरगंटीवार ही एका जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रोजाने काम करायला जायची. चोवीस वर्षांची त्यांची मुलगी प्रांजली हिचे शिक्षण पूर्ण होऊन एका कॉन्व्हेंट शाळेत ती शिक्षिका म्हणून जात होती. तर एकोणावीस वर्षांचा मुलगा साईराम हा एका खाजगी कंपनीत काम करत होता. हसतं खेळतं आनंदाने एकमेकांसोबत मस्ती मजाक करणारं हे कुटुंब होतं. मुलंही शिकून त्यांच्या पायावर उभे राहिले होते. सगळ्यांच्या सोयीनुसार वडील रवींद्र यांनी जिल्ह्यातील आनंदनगर शहरात भाड्यानं एक फ्लॅट घेतला होता आणि तिथेच हे सगळे गोडी गुलामीनं राहत होते. तेव्हा चोवीस वर्षांची प्रांजली ज्या शाळेत शिकवायला जायची तिथेच एका अन्य जातीतील तरुणासोबत तिचे प्रेमसूत जुळले. दोघंही एकमेकांच्या प्रेमात वेडे होते. प्रांजलीला तो मुलगा इतका आवडला की तिनं त्याच्यासोबतच लग्न करण्याचा निर्णय घेतला. परंतु तिला माहिती होतं की तिचं कुटुंब आंतरजातीय लग्न करायला नकार देतील. परंतु तिच्या प्रियकराने तिला तिच्या घरी सांगायला सांगितलं. रवींद्रची मुलगी त्याच्यासाठी जीव की प्राण होती. त्याच्या मुलीसाठी तो स्वतःचा जीव काढून द्यायलाही तयार होता. आपल्या लाडाच्या मुलीसाठी त्यानं खूप स्वप्न बघून ठेवले होते. त्या मुलीसाठी या बापाला खूप काही करायचं होतं. पण तेव्हाच त्यांची मुलगी प्रांजली त्याच्याजवळ गेली आणि बाबा, मला तुमच्यासोबत काही बोलायचं आहे म्हणाली. नॉर्मली बोलतं तसंच काही सांगायचं असेल असंच त्या बापाला वाटलं. परंतु मुलगी जे काही बोलली ते ऐकून बापाच्या पायाखालची जमीन सरकली. बाबा, मला लग्न करायचं आहे. मी माझ्यासाठी एक मुलगा पसंत केला आहे. मुलीचं लग्नाचं वय आहे म्हणून त्या बापाने तिला विचारलं, ठीक आहे, पण मुलगा कोण आहे? या मुलीनं आपल्या प्रियकराबद्दल बापाला सांगितलं, त्याची जात सांगितली आणि या मुलीनं आंतरजातीय प्रेमविवाह करण्यासाठी आपल्या वडिलांची परवानगी मागितली. परंतु वेगळी जात असल्यानं या बापाने मुलीला त्या मुलासोबत लग्न करायला साफ नकार दिला. घरातील आई आणि भाऊ यांनी देखील ही गोष्ट मान्य केली नाही. पण त्यांच्या लाडक्या मुलीने देखील आपण त्याच मुलासोबत लग्न करणार असे स्पष्ट शब्दात आई वडिलांना सांगितले.
तेव्हा तो बाप कोलमडून गेला. घाईघाईत मुलीसाठी स्थळं शोधू लागला, कारण मुलीने जर खरंच असे केले तर समाजामध्ये नाव खराब होईल याची त्याला भीती होती. मुलगी सतत आपल्या वडिलांना समजावत राहिली, पण वडिलांनी तिचा हा हट्ट पुरवण्यास साफ नकार दिला. एक ते दीड महिना या गोष्टीला उलटून गेला. आपले आई वडील आपल्या लग्नास परवानगी देणार नाही हे प्रांजलीला समजून चुकलं. शनिवारी शाळेला सुट्टी होती म्हणून बापाच्या परवानगीकडे दुर्लक्ष करत घरातील कुटुंबाच्या सदस्यांचा विचार न करता प्रांजलीनं पळून जाऊन मार्कंडादेव मंदिरात आपल्या प्रियकरासोबत लग्न करून घेतले. परंतु प्रांजलीचे संपूर्ण कुटुंबाचा आंतरजातीय प्रेम संबंधाला लग्नाला तीव्र विरोध होता. जे नको करायला पाहिजे तेच त्यांच्या मुलीनं केलं होतं. सोमवारच्या दिवशी मुलगी प्रांजलीनं त्याच मुलासोबत लग्न केल्याची बातमी यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचली आणि या कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. घाईघाई त्यांचं कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलं आणि तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलगा आणि मुलगी दोघंही प्रौढ असल्यामुळे या आईवडिलांची तक्रार नोंद करण्यात आली नाही. आता मात्र बाप रवींद्र, त्याची बायको व मुलगा हे तिघही नैराश्यात गेलं. तिघांनीही मुलीच्या अशा वागण्यानं मानसिक धक्का बसला. नातेवाईकांकडील अनेकांनी त्यांची समजूत काढल्यानंतरही ते प्रचंड अस्वस्थ होते. त्यांच्या मनात मुलीबद्दल राग होता. तरुण मुलगी तिच्या अन्य जातीच्या प्रियकरासोबत पळून जाऊन लग्न करते ह्या धक्क्यानं आणि लोक काय म्हणतील या भीतीनं हे कुटुंब संपूर्ण कोलमडून गेलं. समाजात आपली मान प्रतिष्ठा धुळीस मिळाली. लोक आपल्या परिवारावर बोटं उचलतील, आपण मुलीला लहानाचं मोठं करून उपयोग झाला नाही असा विचार करत या कुटुंबातील तिघही सदस्यांनी सामूहिक आत्महत्या करण्याचा विचार केला. राहत्या घरापासून एक किलोमीटर दूर असणाऱ्या विहिरीपर्यंत हे तिघही गेले. आपल्या मुलीनं, आपल्या बहिणीनं आपला अपमान केला, आपलं ऐकलं नाही असा विचार करत टोकाचे पाऊल उचलले. आत्महत्याच्या आधी साईरामने आपल्या नातेवाईकाला तसेच घरमालकाला आपण काय करणार आहोत याची कल्पना दिली. मोबाईल बंद करून विहिरीच्या काठावर ठेवून दुपारी बारा ते एकच्या सुमारास विवेकानंद नगर परिसरातल्या मोकळ्या जागेतल्या विहिरीत उड्या मारून आई, वडील आणि मुलगा यांनी आत्महत्या केली. मुलाचा मेसेज बघून घरमालकाने तसेच नातेवाईकांनी चौकशी केली असता या तिघांचाही कुठेच तपास लागला नाही म्हणून पोलीस स्टेशन गाठले. याबाबत माहिती समजताच अनेकांनी घटनास्थळी गर्दी केली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तिघांचेही मृतदेह बाहेर काढले. आपल्या आईने, वडिलांनी व भावाने आपल्यामुळे आत्महत्या केली आहे ही गोष्ट प्रांजलीपर्यंत पोहोचली. तिलाही हे दुःख सहन झालं नाही. आई, भाऊ, वडील यांच्या मृत्यूला आपण स्वतः जबाबदार आहोत ही खंत प्रांजलीला होती.
सगळेच आपल्याला जबाबदार धरतील म्हणून प्रांजली व तिचा नवरा यांनीही स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. एक छोटासा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर टाकला आणि नदीत जीव द्यायला निघाले. तेव्हाच प्रांजलीच्या नवऱ्यानं आपण काय करणार आहोत याची कल्पना त्याच्या घरच्यांना दिली आणि त्याच्या घरच्यांनी ही गोष्ट पोलिसांना सांगितली. म्हणून त्याचा मोबाईल नंबर ट्रॅक करण्यात आला आणि प्रांजलीचे लोकेशन मिळवले आणि पोलीस तिथे लगेच हजर झाले. पोलीस पथकाच्या डोळ्यांसमोर या नवविवाहित जोडप्यानं चामोर्शी मार्गावरील पोर नदीत उडी मारली. परंतु पोलीस पथकाने क्षणाचाही विलंब न करता नदीत उडी घेत दोघांनाही वाचविले. या घटनेनं सारे शहर सुन्न झाले. या घरातील लाडक्या लेकीनं कुटुंबाचे मत जुगारून चोवीस तास आधी आंतरजातीय विवाह केला होता. अस्वस्थ झालेल्या घरातील तिघांनीही जीवन संपवले. जिल्हा आणि राज्यभर ह्या घटनेची खळबळ उडाली. वडील रवींद्र, आई वैशाली आणि भाऊ साई यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालयात पाठवले गेले आणि त्यांची मुलगी व तिचा नवरा हे दोघंही या घटनेत वाचले. मित्र आणि मैत्रिणींनो, आत्महत्या करणे हा शेवटचाच पर्याय नसतो. आत्महत्या करणं हे चुकीचं आहे. जन्मदात्या आई वडिलांना दुःख देऊन तुम्ही कधीच सुखी राहू शकत नाही. त्यांच्या शब्दांना किंमत देत चला. त्यांनीच तुम्हाला या जगात आणलंय, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, हे मुलांनी विसरता कामा नये. आणि आता समाज पुढे गेला आहे. आपली मुलं किती सुखात आहे हे बघणं पालकांसाठी महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यांचे रक्त लालच असतं, त्यामुळे जात कोणतीही असो, आपली मुलगी आपला मुलगा सुखात आहे ना हे पालकांनी बघावं. जरी तुमचं मन मुलीनं दुखावलं असेल तरीही तिच्यासोबत कायमचं नातं तोडून टाका, पण जीव देऊ नका, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं. बाकी ह्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.